गुड मॉर्निंग मंडळी, जय श्रीराम. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर मंडळी सध्या चालू आहे पावसाला आणि बाई पावसाळ्यात तर ना बाहेर फिरायची एवढी मजा येते ना बाई, सर्वकडे असं हिरवगार आणि खूप खरंच खूप छान वाटतं पावसाळ्यात. पूर्ण निसर्ग असतो ना आपला, पूर्ण फुलून येतो. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण चाललो खोपोलीला या आणि पावसाळ्याची आपली पहिली ट्रिप आहे आणि आपण खूप साऱ्या ट्रिप करणार आहे पावसाळ्यात. कारण पावसाळ्यात मला बाई नवीन नवीन ठिकाणी एक्सप्लोर करायला खूप मजा येते आणि आपण अशा ठिकाणी एक्सप्लोर करतो जिथे रिस्क कमी असते, आपण आलतू फालतू ठिकाणी जात नाही आणि जिकडे माहीत नसतं त्या ठिकाणी जात नाही, चांगल्या ठिकाणी जातो आपण. आणि तुम्हाला सुद्धा चांगला नेचर दाखवणार आहे मी. तर खोपोलीला चाललोय गगनगिरी महाराज आश्रमच्या इथे आणि बाजूला एक एडम प्लेस आहे, त्या प्लेसला सुद्धा आपण व्हिजिट करणार आहे जाऊन. तर चला मंडळी बघूया कसं काय आणि काय करतो त्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व काही दाखवणार. फक्त आजचा हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता वाजलेले साडेआठ आणि आपल्या नऊची ट्रेन पकडायची दिव्यावरून कर्जत ट्रेन. तर चला मंडळी फटाफट निघलोय मी, तर नाश्ता करतो आणि डायरेक्ट आपले मित्र सुद्धा आहेत भरपूर, ते आपल्या डायरेक्ट स्टेशनलाच भेटतील. तर चला निघूया.
तर मस्त सकाळी सकाळी दूध घेतलं, दुधामध्ये मस्त पुरणपोळी मम्मीने बनवलेलं का, मस्त दुधामध्ये पुरणपोळी खातो आणि मग निघतो. चला.
दुधाला पेलाच नव्हता भेटत, डायरेक्ट वाटीमध्ये दूध घेतला मस्तपैकी. दुधात पुरणपोळी खायची मजाच वेगळी, मजा येते जाम.
तर आता वाजलेत आठ चाळीस आणि निघलोय घरातून. आपल्याला पकडायची नऊची ट्रेन. तर चला बाई, फायनली भेटली इकडे रिक्षा मला. रिक्षा पकडून जातो डायरेक्ट दिवा स्टेशनला. बाई सकाळी सकाळी तुम्ही दिवा स्टेशनला तुम्ही गर्दी बघू शकता इकडे. हे बघा बाई, एवढी गर्दी असते ना. बघा स्वयंचलित जिना बघा किती.
पाहू शकता बाई, सकाळी सकाळी स्टेशनवरती आपल्याला बोंबलत येणारे आपली मित्रमंडळी भेटलेले आहे. जसे पावसाळ्यात ते मोठे निघतात, पावसाची वाट बघतात, तसे माझे मित्र नेहमी पावसाची वाट बघत असतात आणि बाई फिरण्यासाठी कधी पण रेडी असतात.
सूरज भाईला आपण जॉईन केलं आपल्या ब्लॉग मध्ये. तर भाई कसं वाटतं भाई आज आपल्याला जायचंय?
खूप बरं वाटतंय.
एकदम भाई सगळे एक्साइटेड आणि
स्पेशल माणूस घेऊन आलो गावाकडचा आपला गावडे भाई, लय डेंजर एकदम भाई कोकणातला. त्याच्याच गावाला मागच्या ब्लॉग मध्ये गेलो, तुम्ही बघितलं असेलच भाई. तर त्याला सुद्धा घेऊन चाललोय आणि सगळे मित्र आहेत आपले. चला आता जाऊया. पोहोचलोय दिवा स्टेशनला. नऊ पाचची कर्जत ट्रेन इकडनं, ती पकडून आपल्याला जायचंय.
तर आपली बघू शकता तुम्ही नऊ पाचची कर्जत ट्रेन आलेली आहे आणि ही ट्रेन पकडून आपल्याला जायचं कर्जत स्टेशनला आणि तिकडनं आपण पकडणार आहोत खोपोली ट्रेन. चला मंडळी जाऊया. बघू शकता बाई सकाळी किती मेहनत आहे बघा ट्रेनमध्ये, एवढ्या गर्दीमध्ये चढलोय आम्ही इकडं आणि कशाविषयी उभे आहेत. आणि मित्र बघा आमचे बाई नुसते मजा करतात बाई, फुल एन्जॉयमेंट आहे. फायनली पोरांना जागा भेटली बाई बसायला. एक इकडे बसले. तर मी येत नव्हतो, याच्या जीवावरती आलोय. यो बोलतो मी तुझा झाला खर्च करेल आणि आता बोलतो माझ्याकडे एक रुपये नाहीत. वाट लावली यांनी. तर काय करा, टेन्शन आले मला. तिकीट पण नाही काढलं भाई. कर्जत स्टेशनला आलो तर कर्जत स्टेशन आपल्याला उतरायचंय. चला बघूया. हसतो बघ असं बघा, स्टेशन आला ना भाई लगेच निघले उतरायला. त्यांना माहिती आहे बाबा गाडीतच थांबेल तर ऐकत नाही. कर्जत स्टेशन आलाय आणि इकडनं आपल्याला दहा चालीची खोपोली ट्रेन पकडायची, कारण आपली खोपोली ट्रेन मिस झाली आहे. त्याच्यामुळे कर्जतवरनं सुद्धा खोपोली ट्रेन आपल्याला भेटतात. तर तुम्हाला असेल तर तुम्ही कर्जत स्टेशनला सुद्धा येऊ शकता. चला मंडळी निघूया. आई, माझी बॅग इथं कर्जत. तो बघ कसा कॉलेजवरनं आले डायरेक्ट बाई पालून. त्याला सकाळी आठ वाजता फोन केला, बरं नऊ वाजता जायचं आहे. अरे भाई कॉलेजवरनं पळून आला डायरेक्ट.
सांगून आलो.
घरी सांगून आले पण तो आला भाई कॉलेजवरून. इच्छा व्हायची फिरायची तर उतरलो भाई कर्जत स्टेशनला.
आता कारण आपल्याला कर्जत ट्रेन भेटली, खोपोली ट्रेन आपली मिस झाली सकाळ सकाळची, तर कर्जत ट्रेन पकडून आलो आपण इथे कर्जत स्टेशन आणि इकडनं आपण खोपोली ट्रेन पकडून दहा चाळीसची. बाकी मित्र गेले भाई आपले पुढे, थांबलो स्टेशनवरती. चला बघूया. हे बघा सगळे कसे थांबले तिथे. हा बाईला लागले भूक, आल्याला घेतलं तरी मस्त लय भुकेला बोलतो, जिमवरून आलो धावत धावत. बघताय भाई सगळी पोरं भुकलेली आहेत. कर्जत स्टेशनला उतरल्या उतरल्या भाई कॅन्टीन वरती आलं, पहिला बोलतो मला खाऊ दे इथं. त्या वाट बघतोय आम्ही खोपोली ट्रेनची. बघू आता आपण खोपोली ट्रेन कधी येते दहा चाळीसची. स्टेशन बघा कर्जत. इकडे मस्त मी पण घेतला भाई पापडी समोसा, खूपच भारी आहे. हे बघ, हे पण खातो इकडे सर्व मित्रमंडळी आपले.
बोलणार मित्र आहे घे.
बाईला फुल जुनी जुनी मिठाईची आठवण आली, मग तो लहानपणीच मिठाई काय तो, म्हणून भाई स्पेशल मिठाई काय गेला भाई तो. यो यो भाई सोनपापडीसाठी थोडा तेरा
थोड़ा तेरा थोड़ा मेरा, कुछ मीठा हो जाए.
भाई फुल प्रसाद वाटतोय भाई. तो बोलतो आश्रम मध्ये चालू होतं गगनगिरी महाराजच्या आधी, त्याच्या आधी तुम्ही मला प्रसाद देतो, ऐकतच नाही भाई अजिबात.
कुछ मीठा हो जाए भाऊ.
तर इकडे तुम्ही पाहू शकता भाई आपले पोलीस मित्र रक्षा करण्यासाठी तैनात झालेले आहेत. बघा कर्जत स्टेशन, आणि भरपूर पाऊस आलेला जोरदार. ट्रेन कधी येते माहित नाही, पण मस्त वाटतं इकडे. तर फायनली आपली खोपोली ट्रेन आलेली आहे आणि आम्ही चाललो भाई पुढे पुढे. आणि सोबत भाई माझ्या यश गावडे, यश भाई पहिल्यांदा आला इकडं आपल्यासोबत, तर त्याला सुद्धा खूप मजा आलेली आहे. आलाय भाई आता पहिल्यांदा, तर बघू काय होतं ते. त्यांनी त्याच्या गावाला नेलता, त्याला आता इकडे आपली मुंबई दाखवायला आणली भाई. चला निघलोय पुढे पुढे चालत चालत. तर फायनली आला आपलं स्टेशन खोपोली आणि चला आता उतरूया मस्त. पूर्ण ट्रेन खाली झाली खोपोली स्टेशनला. बघू शकता तुम्ही पब्लिक किती आहे बघा भाई. चला खोपोलीला तर आलो आपण, आता पुढे पुढे जायचं बघत राहा फक्त. एक छान अशा स्पॉटवरती आपण जाणार आहे आज. आणि इकडे बघा आपले मित्र सुद्धा येतात आणि त्या साईडला टीसी सुद्धा आहेत. स्टेशनवरून पुरून लेफ्ट मारून आम्ही आलो चालत चालत पुढे, कारण जवळजवळ एक पाच मिनिटाचा रस्ता आहे. रिक्षावाले तुम्हाला पाचवल पण येऊ नका, चालत या, नेचर बघत बघत चांगलं वाटतं. तर चला मंडळी निघलोय पुढे, महाराजांच्या आश्रममध्ये जाऊया गगनगिरी महाराजांच्या, आणि तिथून पुढे एक छान स्पॉटवर जाणार आहे आपण. कुठे ते चला तुम्हाला दाखवतो मी, फक्त आपला ब्लॉग बघत राहा. आणि बघा मंडळी निघली आपली सगळी, चला एन्जॉय करत करत.
या अशा रस्त्याला भाई तुम्हाला बंगला असतील, तिकडनंच वाट आहे. सरळ चालत जायचं फक्त, जास्त असं नाही, पाच ते सात मिनिटावर आहे. हे बघा आला आपल्या बाबांचा मठ, जवळ जवळजवळ पाच मिनिटावरच होता. जाऊन बघूया वरती आपण. स्टार्टिंगलाच भाई मंदिर लागेल, हिरेश्वर मंदिर, शंकरांना समर्पित केलेलं आहे, एकोणीस सतराशे अठ्ठावन्न मधला. आणि जस्ट पुढे गगनगिरी महाराज आश्रम.
आणि फायनली पोहोचले आपण आश्रम जवळ. आणि तुम्ही इकडे पाहू शकता बाई, हे बघा बाई रिक्षा स्टँड सुद्धा इकडे, इकडनं ऑटो सुद्धा तुम्हाला भेटतात आणि ऑटो काही स्टेशन पासून वीस रुपये घेतात. तर मी तर बोललो बाई चालत या, चालत मस्त आहे. आणि हे बघा बाई हा मेन गेट आहे, इकडनं तुम्हाला एंट्री भेटेल. आणि बघू शकता तुम्ही या, या, या पहिला आपण इकडनं व्ह्यू बघून घेऊया मस्त पैकी साईडचा व्ह्यू. आणि नदी बघा बाई किती छान आहे इथे, मठाला लागूनच नदी आहे, बघू शकता.
पोरा ही बॅगी कशा ठेवल्यात बघा, बॅगी बॅगी ठेवल्या नाही तर ना सगळे गेल्या नाही तर फोटो काढायला, कारण व्ह्यू एक नंबर येतो यार. हे बघा कसा व्ह्यू आहे भारी जबरदस्त. आणि सगळे बाई इथे फोटो काढायला लागतात मला. मंडळी आयफोन ना घेऊ पाच तावशाल शंभर पन्नास वेळा फोटो काढायला होता, याने पण चांगलाच फोटो काढले.
तर इकडनं चप्पल काढून आपण आलोय आतला. अ, तुम्ही बघू शकता आजचा व्ह्यू, तर तुम्हाला दाखवतो मी. आणि इकडे तुम्हाला एंट्री करायला लागेल. आणि इकडे बघा समोर बाई पिण्याची पाण्याची सोय सुद्धा छान प्रकारे केलेली आहे, मस्त शुद्ध जल आहे इकडे.
हे भाई सगळे भाई पैसे जमा केले भाई गावडेकडे, हे काउंटर काढले पोरांनी जेवणासाठी. आल्याला पहिले ते जेवणाचं तिकीट काढून घ्या,
नंतर जेवण भेटेल आपला महाप्रसाद. इथे वीस रुपयाला तिकीट असतं जेवणासाठी, कुपन काढून घ्या. तर आपला प्रत्येक बाई गेला तिकीट काढायला जेवणाचा. आणि इकडे आपल्याला वीस रुपये जेवण सुद्धा मिळतो आश्रमजवळ. जेवणाचा टाइम बघा मित्रांनो, दहा सकाळी दहा ते दीड वाजेपर्यंतच आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तिकीट भेटणार नाही. तर या आणि लवकर आधी तिकीट काढून घ्या. चला पुढे जाऊया. हे बघा तुम्हाला इकडे व्ह्यू दाखवतो पूर्ण मी आश्रमचा.
तर मंडळी तुम्ही इकडे पाहू शकता खूप सारे माकड सुद्धा तुम्हाला इकडे बघायला भेटेल. आणि बघा मस्त व्ह्यू सुद्धा तुम्हाला एन्जॉय करायला मिळेल. माकडांची तर पूर्ण रांगच लागली असते. आणि चला आता पुढे पुढे जाऊन बघूया आपण पुढे काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा भाई कपल बघा कपल, मजा आहे रे भाई यांची. तर तुम्ही पाहू शकता भाई पूर्ण बाहेरचा व्ह्यू आणि आपला वरती जायचंय महाराजच्या गुफेमध्ये. मग दाखवतो मी. इकडनं आपण चालत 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 निर्भय भोर सुद्धा आपल्या सोबत आहे भाई. कॉलेजमधून डायरेक्ट आलाय तो आज व्ह्यू बघायसाठी. चला आपण जाऊया पुढे, व्ह्यू बघूया, वरती डोंगरावर जाऊया. डोंगरावर बघा ना का जबरदस्त व्ह्यू आहे. चला मित्र तर निघले आपले पुढे. तर मंडळी त्या बाजूने आलो पूर्ण. आणि इकडे तुम्ही गौशाला सुद्धा बघू शकता, गौ सेवा सुद्धा तुम्ही इकडे करू शकता येऊन. माझे मित्र बघा चले गाव सेवा करायला आले सगळे मित्र माझे, त्यांना लय आवड आहे गुरांची. हे बघा इथे सगळ्या गायी आहेत, आमची मोठी इथे. <laughs> तर मंडळी तुम्ही कोणी केदारनाथला गेला नसतील तर केदारनाथ इथे प्रति केदारनाथ आहे, बारा ज्योतिर्लिंग दर्शन तुम्हाला इथेच होईल. तुम्हाला दाखवतो या, दाखवायला बहुतेक भेटत नाही कारण का मागच्या वेळी आलं तेव्हा सुद्धा ओरडलेले, पण मागच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला भेटले सर्व बघायला. मी एक व्हिडिओ चांगली काढलेली. तर इकडनं पूर्ण वरती चालत आलो आपण आणि इकडनं आपल्या वरती डोंगरावर जायचंय. इकडनं प्रति केदारनाथ दर्शन करून घेऊया.
डम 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 डमरू बाजे, भोले शिव शंभुनाचे डम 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 डम.
इकडनं दर्शन घेऊन निघलो मंडळी आणि आता आपण पुढे गुफेत जाऊया. इथं बघा कसे भाई पायाला टोचतील, तुम्हाला चपला बाहेरच काढ लागतात, पण याच्याने भाई एक्युप्रेशर आपले पॉईंट जरा रिलीज होतो चांगल्या प्रकारे. तर चला पुढे जाऊन बघूया आपण. गोवा दर्शनच्या वेळ बघा सकाळी आठ वाजतापासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, नंतर हा गेट लॉक केला जातो. आणि पावसाळ्याचा व्ह्यू तिकडे जबरदस्त आहे, मस्त आवाज येतो भाई इथून वॉटरफॉलचा. हा तुम्ही मंत्र जाप करू शकता इथे गगनगिरी महाराजचा. आणि असेच इकडे वॉटरफॉल छोटे मोठे आपल्याला बघायला भेटतील वरती. चला असे तुम्ही छोटे मोठे वॉटरफॉल एन्जॉय करू शकता. आणि वरती सुद्धा अजून भरपूर आहे, तुला दाखवतो तुम्हाला. इकडे पोरं निघली भाई आमची सगळी ट्रेकिंगसाठी वरती डोंगर चढायला. चला तर मंडळी इकडे तुम्ही पाहू शकता एक माता आहे तिकडे आपल्या. बघा तुम्ही किती छान प्रकारे मेडिटेशन करताय. इकडे तुम्ही मेडिटेशन सुद्धा करू शकता, ते पण वॉटरफॉलच्या खालती बसून एकदम शांतपणे. बघा किती शांतपणे ते मेडिटेशन केला जातो. आणि बाई नेचर तर खरंच खूप जबरदस्त आहे आणि पब्लिक सुद्धा भरपूर आलेली इकडे तुम्ही पाहू शकता भाई. आणि हा बघा भाई वॉटरफॉल जबरदस्त. हे लोक तर भाई इकडे फुल एन्जॉय करतायत, बघू शकता भाई तुम्ही. तुम्ही सुद्धा येऊन इकडे एन्जॉय करू शकता.
ना नाही ग.
बघा असे भाई, हे भाई पाल्यापासून आवाज काढतायत भाई.
आहे.
यो कोकणी माणूस लय डेंजर, काही करू शकतो.
नाही नाही, पारस पारस.
<laughs> हे बघा पोरे भाई ते एन्जॉय करतात रस्त्यामध्ये, अजून चढायचं वरती.
तो साले पाखरा घेऊन फिरतोय शर्टावरती.
त्यांनी एक त्यांनी एक <laughs> हे बघ, हे एकच पाखरू घेऊन फिरतो आधीपासून, आवाज काही निघत नाही रे.
ना नाही रे, खरा बाई.
<laughs> काढू का? यो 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 पारसने काढला आवाज.
पारस नाही का अर्धा
<laughs>
बारा बारा बारा.
बघा इथे सुद्धा वरती एक धबधबा आहे छान, खूप डोंगरावरून पडतो बघा वरतून पूर्ण खालपर्यंत. पूर्ण वरच्या बाजूला आलोय आपण. आणि इकडे तुम्ही जप सुद्धा करू शकता शांतपणे राहून. आणि बघा भाई डोंगरावरनं कसला छान असा धबधबा तुम्हाला इकडे पाहायला भेटेल. इथेच वरती गुफा आहे, बघूया चला. तर निर्भय आलाय फर्स्ट टाइम. निर्भय कसं वाटतं तुला इकडे येऊन?
मस्त एकदम गार गार वाटतंय.
एकदम मजा येते का?
गार गार.
बोल भाई तू खुश आहे एकदम, पहिल्यांदा आला इकडे खोपोलीला. हा बघा खूप सारे पब्लिक सुद्धा इकडे. आणि इकडे शांत राहायला लागतो, मौन अवस्था इथे लिहिलेलं आहे. जास्त आवाज नाही करायचा कारण पुढे गुफा आहे.
तर चला मंडळी, आता इकडनं आपण गुफेत जाऊया आणि तुम्हाला आतला दाखवतो मी व्ह्यू काय आहे ते. महाराजांची गुफा आहे गगनगिरी महाराजांची. इकडनं आपण संपूर्ण दर्शन करून घेऊया. बाईला आमच्या कुत्र्याला आवडतात, त्याला वरती एक कुत्रा भेटलाय, त्याला घेऊन आलो लगेच. हे बघा.
बघू शकतो दोन कुत्रे एकत्र आहेत.
चालू आता खाली, जेवायची झाली वेळ. सायरन पण वाजतोय, कसला माहित नाही. तर भूक लागली बाई भरपूर, जवळजवळ एक वाजायला आलेत. तर चला आपण महाप्रसादाचा लाभ घेऊया तिकडे जाऊन. वरतून निघलो आता मस्त. चला मंडळी. तर मंडळी आलो खालती आणि तुम्ही इकडे पाहू शकता बाई जेवणाला लाईन बघा, केवढी मोठी लाईन लागली बाई जेवणाला, एवढी लोक आलेत बाई बघा. तर मगाशी आपण इकडे दर्शन नव्हता केला, तर या मंडळी आता आपण आतमध्ये जाऊन या देवादेवतांचं दर्शन करून घेऊया पूर्ण. बाबा बरं आलो.
डम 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 डमरू बाजे, भोले शिव शंभुनाचे.
तर इकडे तुम्ही पाहू शकता बाई लाईन वाढतच चालली जेवणाला. आणि इकडे बघा आपले मित्र मंडळी सुद्धा उभे आहेत जेवणासाठी बाई. आणि इकडनं बाबांचं दर्शन घेऊन तुम्हाला पुढे जायला लागेल, तेव्हाच तुम्हाला जेवण भेटेल. चला म्हटले पुढे जाऊया आपण. आणि बघा बाई जेवणाला बाई जबरदस्त पूर्ण असं एकदम चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट केलेलं आहे. आधी खालीपासून जेवायचं होतं, आता टेबल सुद्धा इकडे आयोजन केलेलं आहे. आणि जेवण तुम्ही बघू शकता मंडळी कसं आहे. हे बघा बाई सर्वजण जेवतायत इकडे. आणि बाई जेवण बघा किती छान आहे.
वीस रुपयात फक्त तुम्हाला चांगलं जेवण भेटेल मस्त भाई, मिठाई पण आहे. तर चला मंडळी, आश्रमवरून जेवण निघलो मस्त, आश्रमला करूया बाय बाय. आणि आपण तिकडे जायसाठी मेन स्पॉट म्हणजे आज आम्ही आलेलो तो स्पॉट या साईडला, तुम्ही लक्षात ठेवू शकता लोकेशन. ही बघा ही भिंत आहे, हा आश्रम आहे आणि भिंतीच्या इथून तुम्हाला लेफ्ट म्हणून आतमध्ये जायचं आहे. इथे आपल्याला मस्त थोडं स्विमिंग करायला भेटणार आहे. कारण मागच्या वेळी सुद्धा आलेलो गगनगिरी आश्रमला, तेव्हा सुद्धा इकडे गेलो नाही आम्ही, पण यावेळी नक्की जाणार आहे. यामुळे यावेळी आम्ही स्पेशल इकडे जायला आलेलो, पण तिकडे जरा मस्त फिरून आलो, जेवण वगैरे झाला आपला. चला निघू इकडं. बघू शकता तुम्ही हा खांबा आहे Tata Powerचा आणि इकडनं तुम्हाला सरळ या रस्त्याने जायचं. सरळ सरळ पुढे गेला ना तर तुम्हाला बरोबर तो लोकेशन भेटणार आहे. तुम्हाला दाखवून ठेवतो मी, कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता इकडे. चला मंडळी जाऊन बघूया आपण आणि एन्जॉय करूया. तर असा रस्ता आहे आणि मस्त बाई ट्रेकिंग करत करत जर जस्ट एक तीन चार मिनिटाचा, अरे एवढा करतो बघू शकता तुम्ही जंगलाच्या आतून हीच नदी आहे, पुढे जाऊन तिथे मस्त स्पॉट. तर निघलोय बाई मस्त इकडे स्विमिंग करायसाठी. तर असं म्हणजे बघायसाठी चाललेलो, इच्छा झाली तर बघू आपण काय ते. चला निघूया मस्त आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता लोकेशन, पण लोकेशन ते पाण्याचा फोर्स जरा जास्तच आहे. तुम्ही रील मध्ये बघितलं असेल हा लोकेशन नक्कीच. पोरं इकडनं वरतून उड्या मारतात, याच्या खालती एन्जॉय करतात, पण पाण्याला जास्त फोर्स आहे कारण हा पाणी वरतून डॅमवरनं सोडला जातो. तर <laughs> अशा ठिकाणी जाऊ नका, जास्त रिस्क येतं. आम्ही पण जात नाही, आम्ही फक्त बघतोय. इकडे मागच्या फोटो काढले तुम्ही, मागचा ब्लॉग माझा एक मागचा टाटा इकडचा स्पेशल ब्लॉग काढला म्हणजे तुम्ही बघू शकता. एवढं पाणी नाही, पण आज पाणी जास्त आहे बघा मंडळी, जास्त पाणी आज. तर अशा ठिकाणी चुकून पण जाऊ नका. बघू शकता तुम्ही पोरं कशी इथे, इथे तुम्ही पाहू शकता इथे कसं पाणी जरा कमी आणि फोर्स पण कमी आहे पाण्याचा. आणि इकडची बाई गावाकडची पोरं जे आहे गावची प्रॉपर आहेत, त्यांनी हा लोकेशन दाखवलं आहे आम्हाला. तुम्ही बोलता इथे एन्जॉय करू शकता. तर बघूया आपण. आणि इकडे बघा ही लोक आमच्या सोबत नाही आली, नाही तुम्हाला गलत फहमी होईल. हे लोक यांच्या सोबत आलेले, आम्ही त्यांना ओळखत नाही. नाही तर काही लोकांना वाटलं भाई तुम्ही पोरबिरी घेऊन आले काय, पण असं काय नाही. तर बघू शकता, ए भाई दाखव उडी मारून. हे बघा भाई कशी पोरं उड्या मारतात बघा इथनं बिंदास. आजच तू पण मार, तू पण मार. हा बघ कसा बिंदा. प्रॉपर पोर आहेत भाई, त्यांना प्रॉपर इकडचं माहिती आहे. तर तुम्हाला काय माहित नसेल तर अशा ठिकाणी अजिबात जाऊ नका. आम्ही तर आलोय भाई टाइमपास करायला जरा, तर बघूया चला. आपली पोरं अजून विचार करतात भाई पाणी उतरू का नको उतरू. बाकी तर उतरले आहेत बघा, पाणी जामच थंड आहे भाई. मला पण माझी आवटाईट झाले उतरायला. चला जाऊन बघूया. हे बघा भाई आपली सगळी पोरं उतरली इथे, एन्जॉय करताय सर्वजण मस्त पाण्यामध्ये. प्रत्येकाला तुम्ही पाहू शकता. आणि बाकी सुद्धा पोरं, आम्ही जास्त लांब पण जात नाही बघा, आम्ही इथे जवळच थांबलोय.
तुम्हाला वाटेल म्हणजे इकडे खोल आहे, पण खोल वगैरे नाही, एकदम कमी पाणी आहे आणि खोल ठिकाणी जात पण नाही अजिबात. हे बघा मंडळी, कमी पाणी आहे आणि बाई इकडे पाण्यामध्ये सर्वजण एन्जॉय करतोय इकडे.
तर मंडळी पाणी ना पाणी भरपूर थंड आहे, एकदम बर्फाचा पाणी आहे. तरी बघा असे एन्जॉय करता इकडे सर्वजण, पाहू शकता भाई तुम्ही. हे बघा आता जाऊन इथनं मस्त उड्या मारतो आम्ही.
ए नाचा फोटो काढून घ्या माझ्यासोबत.
तर बघू शकता भाई तुम्ही, पाऊस सुद्धा वातावरण झालेलं आहे पावसाचा आणि आपल्याला साडेचारची ट्रेन पकडायची आहे आणि जवळजवळ तीन वाजलेत. तर पोरं इकडे एन्जॉयच करतायत. ही आपल्या ग्रुपमध्ये नाही, इकडचीच प्रॉपर पोरं आहे ती सगळी आणि ही आपली पोरं सगळीकडे एन्जॉय करताना फुल एन्जॉय भाई आज. आणि मी सुद्धा खूप स्विमिंग एन्जॉय केली आणि भाई एक नंबर मजा आली. इकडे ओल वरून पोहायची मजा आहे ना भाई. पाणी मस्त इथं आपण उडी मारली नाही कोपऱ्यात, हे बघा तो पाणी डायरेक्ट आपल्या इकडे आणून सोडतो मस्त एक एकदम एकदम एन्जॉय आहे फुल. पण ज्यांना कोणाला पोहता नसेल किंवा काय नसेल, पाणी तर खोल नाही पण तरी पण अशा ठिकाणी जाऊ नका रिस्क घ्यायला. प्रॉपर माहिती नसेल तर जाऊ नका तुम्ही. बाकी सर्व काय एवढं आहे तेच काम आहे नाही. आणि आज शुक्रवार त्याच्यामुळे इकडे पाणी आहे आणि शनिवार आणि रविवार काहीच पाणी नसतो. आज पाणी ना पूर्ण वरतून सोडला तो डॅमचं पाणी. शनिवार आणि रविवार इकडे पाणीच नसतो अजिबात, फक्त या खालच्या साईडला पाणी असतो. तिकडे सुद्धा पोहायला चांगली जागा आहे. इथे येते कोपऱ्याला पाणी असतो. तुम्ही माझा एक ब्लॉग आहे तो इकडचा प्रॉपर टाकलेला मी, तो तुम्ही पाहू शकता याच्या आधी सुद्धा. प्रत्येक भाई गेला मस्त पोहायला तिकडे, बोलतो इथे मस्त उडी मारतो. आणि हे बघा फुल फुल एन्जॉय करत करत तुम्ही पाहू शकता त्याला. तिथे एक वेगळीच मजा आहे हात मारायची.
ए भट्टीतून शिजलं डायरेक्ट जातीत चालल्या.
बघा भाई कसा आला भाई पोहत पोहत, मस्त मजा आली भाई त्याला, फुल एन्जॉय भाई आज.
अरे जाती खाली. आवा आवा.
<laughs> तर मंडळी फायनली वाजले चार आणि भाई मस्त पोहून वगैरे निघलो आणि झालं एकदम फ्रेश आणि फुल चिल्ड पाणी होता. आणि तुम्ही बघू शकता जॅकेट वेअर केलाय कारण टी शर्ट पूर्ण भिजलेली आहे आणि सर्व पोरं आपले सुद्धा रेडी झालेले आहेत. इकडनं निघलो मस्त भाई, एकदम चिल्ड पाणी होतं आणि भाई एकदम बरा वाटला. खूप मजा केली, खूप एन्जॉय केला. तुम्हाला सुद्धा यायचं तर नक्की आपला ब्लॉग बघा शेवटपर्यंत आणि कुठे कुठे कसं आहे तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे मी. छान स्पॉट आहे. आणि चला मंडळी तर निघतोय फायनली आपण. तर कसा वाटला रे पोरांनो?
मी ना पावलो, मी ना पावलो.
हा कसा वाटला येऊन एकदम? गावडे मजा आली का? गावडे पहिल्यांदा आला भाई, गावड्याला जामच मजा आली. आणि बाकी सुद्धा एकदम <laughs> मारायची जा.
डुबकी मारायची मला.
बघा भाई एक नंबर काय नेचर आहे आणि जबरदस्त व्ह्यू आहे. तर चला फायनली निघतो आम्ही आणि हा ब्लॉग करतो इथे सेंड. I hope तुम्हाला सर्वांना आवडला असेल आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि येणारे ब्लॉग सुद्धा खूप इंटरेस्टिंग होतील कारण सध्या पावसाला सुरू आहे आणि पावसाला मी कुठे ना कुठे एक्सप्लोर करतो नवीन स्पॉट. पण आपण रिस्की ठिकाणी स्पॉटवर जात नाही, जिथे कमी रिस्क असते त्याच ठिकाणी आपण जातो. तर चला मंडळी आता आपण ट्रेन पकडायची आणि चार्जिंग पूर्णपणे संपलेली, माझी फक्त चार टक्के उतरले, त्याच्यामुळे हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत कुठे जाऊ नका, आपल्या चॅनलवरती असेच बनवून राहा, असेच भरपूर प्रेम देत राहा. चला bye bye, love you, take care.